तसेच या ठिकाणी जो आदिवासींचा पेसा कायदा आहे, या पेसा कायद्यातील जे काही नमूद गोष्टी आहेत त्या नमूद गोष्टी मान्य कराव्या यासाठी आदिवासी नेते या ठिकाणी, त्याचबरोबर कृती समिती या ठिकाणी यांनी आंदोलन पुकारलं होतं आणि अकोल्यातील तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलेले की आमच्या मागण्या या ठिकाणी पूर्ण झाल्या पाहिजे. यासाठी जे आदिवासी आदिवासी नेते, त्याबरोबर काही आदिवासी सरपंच, कृती समितीचे सदस्य हे सर्वजण या ठिकाणी आलेले आहेत.
करायचं काय? अरे इंडिया सरकारचं करायचं काय?
पेसा वाचवा, आदिवासी वाचवा,
भरती झालीच पाहिजे. बिरसा मुंडा करे पुकार, बिरसा मुंडा करे पुकार.
आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा पेसा भरती झालीच पाहिजे. भगवान बिरसा मुंडांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आदिवासी एकजुटीचा, विद्यार्थी चळवळीचा.
आपलं निवेदन आणलंय का?
बघतोय असे आम्ही आम्ही दादा आपल्या सोबत आहे. नक्की दादा काय सांगाल, हे जे काय आंदोलन होतं आज कशा संदर्भात होतं?
आज आदिवासी पेसा सतरा संवर्ग पेसा कृती समिती जे वीस दिवसांपासून नाशिकमध्ये तरुण युवक आंदोलन करतात. आज आपण बघतोय का दोन हजार तेवीस मध्ये जी भरती झाली होती त्या भरतीचे काही लोकांना दहा दिवस लोकांना पोरांनी तरुणांनी नोकरी केली, त्यांना नोकरीवरनं काढून दिलं. अनेक ठिकाणी जागा रिक्त आहे तरी आमचे पेसा कायद्यातली भरती ते करून घेत नाहीये. सरकार कुठंतरी स्वतःचा दबाव वापरून पेसा कायद्यालाही देखील डावलून आज तिथं ती भरतीवर जी स्थगिती आली आहे ती स्थगिती उठवण्यासाठी आणि आमच्या आदिवासींना तिथं तरुणांना नोकऱ्या मिळण्यासाठी हा लढा चालू आहे. वीस दिवस नाशिकमध्ये आंदोलन चालू आहे, सरकार डुंकून बघत नाही. म्हणून या कृती समितीने विनंती सगळ्यांना आदिवासी समाजाला केली होती की प्रत्येक जणांनी आपल्या आपल्या तालुक्यामध्ये आंदोलन मोर्चा काढायचा, तहसीलदारांना निवेदन द्यायचं, ह्या प्राथमिक याचं रूपरेषा होती. परंतु आजच्या या मोर्चामध्ये आम्ही ठरवलेलं आहे का उद्यापासून आमच्या जेवढे काय पेसा ग्रामपंचायत असतील आम्ही त्या ग्रामपंचायत बंद ठेवणार आहोत. जिल्हा परिषद शाळा त्याही देखील बंद ठेवणार आहोत. आज जर आम्ही शिकून नोकरी जर मिळत नसेल तर आमच्या मुलांनी आत्ताच कशाला शिकावं? सरकारला हे कळायला पाहिजे का आज आमच्या आदिवासी लोक डोंगर दऱ्यामध्ये कष्ट करून प्रचंड कष्ट घेऊन आज कुठंतरी शिक्षण पूर्ण करतात आणि जर आज नोकरींपासून आमच्या लोकांना जर वंचित राहायचं लागत असेल तर मग आम्ही शिकायचं कशाला? त्यामुळे सगळ्या तरुणांनी असा निर्णय घेतला.
दादा, जवळपास या ठिकाणी पंचवीस आमदार आज विधानसभेमध्ये आहेत, चार खासदार आहेत, तर काय सांगाल थोडंसं? आणि देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हे सुद्धा राष्ट्रपती आहे, असून सुद्धा जर आपल्यावर कुठंतरी गदा येते, कुठंतरी आदिवासी समाजावर अन्याय होतो, काय सांगाल?
आज मला तर वाटतं हे जे पंचवीस आमदार आहेत आणि चार खासदार आहेत यांनी आमच्या बिरसा मुंडांचा किंवा राघोजी भांगरेंचा आदर्श घेतला नाही.
यांनी ब्रिटिशांना सळो की पळो करून ठेवलं होतं, परंतु आज हे जे पंचवीस आमदार आणि चार खासदार आहेत, जर यांनी राजीनामे जरी फेकले, आव्हान जरी सरकारला एकत्र येऊन जर या एकोणतीस जणांनी केलं तर सरकार गुडघेवर आल्याशिवाय राहणार नाही. परंतु आज सत्ते सत्तेच्या लालची काही आज यांना सत्ता म्हणजे सर्वस्व वाटते. परंतु आज या आमदारांना आणि खासदारांना मी एवढंच सांगतो, तुम्ही आमच्या मतावर तिथं गेलेले आहात. आज या समाजाने जर ठरवलं तर उद्या तुम्हाला खुर्च्यांवरनं पण खाली उतरवतील. आज आमच्या आदिवासी समाजाला एकत्र येण्याची गरज आहे. आज समाज एकत्र येतोय. तुम्ही बघताय आजपर्यंत असं इतकं मोठं आंदोलन, दीर्घकाळ चालणारं आंदोलन आमच्या समाजामध्ये याच्यापूर्वी झालं नव्हतं, परंतु आज आमचा समाज जागृत होतोय आणि ह्या आमदारांची अपेक्षा होती की आमच्या अकोले तालुक्याच्या आमदारांनी किमान यावं. या तरुणांनी मतदान केलंय ना, माझ्यासह मी मतदान केलंय. आज समाजाचा प्रश्न आहे, हे आमदार इथं येणं अपेक्षित होतं, परंतु सरकारला घाबरायचं, बीजेपीला घाबरायचं, घाबरून असं काम होणार नाही, समाजा प्रश्न मार्गी लागणार नाही. माझी त्यांना विनंती आहे, वेळ अजूनही गेला नाही, तुम्ही वेळ आला तर राजीनामे द्या, तुम्ही आम्हाला आव्हान द्या, आपण मंत्रालयामध्ये जाऊन तिथं मोर्चा करू, परंतु समाजाला गरज आहे. आज समाजासाठी किमान तुम्ही आले पाहिजे. सत्ता वगैरे ते बाजूला ठेवा, परंतु समाजाच्या प्रश्नासाठी एकत्र उभं राहून हा प्रश्न मार्गी लावला पाहिजे.
काही दिवसापूर्वी या ठिकाणी नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन साजरा झाला. याची दखल जिल्ह्यात नाही पण राज्यात घेतली जाते आणि कुठंतरी समाज कुठंतरी एकत्रित केला पाहिजे, आपल्या समाजाच्या न्याय हक्कांसाठी एकत्र आलं गेलं पाहिजे. आज तुम्ही या नेतृत्वाखाली हा मोर्चा होतोय, आमदार आज कुठंतरी तिरंगा रॅलीमध्ये गावोगावी जात आहे, काय सांगाल?
खरं तर तो त्यांचा प्रश्न आहे, तुम्ही त्यांना विचारलं तर बरं होईल. नऊ ऑगस्टला सगळे तरुण एकत्र आले होते, परंतु काही ठराविक लोकांनी, आमच्या समाजाच्या ज्येष्ठ लोकांनी पहिला बैठक घेतली, नंतर मग पत्रकार परिषद घेतली, मग आम्हाला निरोप दिला का एकत्र करू. आज जर त्यांना एकत्र करायचं असेल तर सगळ्यांना जर सगळ्या नेत्यांना एकत्र बोलवलं असतं तर सगळेजण आले असते ना. आज ज्यावेळेस आमदार मला फोन करून सांगतात का आपण एकत्र येऊ, फोनवर म्हणता मधुकर पिचडांना घ्यायचं नाही, मग समाज फक्त काय आपलाच आहे का? मधुकर पिचड साहेब सुद्धा आपल्याच समाजाचे आहेत. सगळ्यांना एकत्र घेऊन आमदारांनी ही जर बैठक पूर पहिली लावली असती, सगळ्या नेत्यांना जर सांगितलं असतं तर शंभर टक्के तुम्हाला सांगतो नऊ ऑगस्ट हा एकत्रपणे कार्यक्रम झाला असता. आज ह्या पोरांनी आंदोलन केलेले, आज हे आंदोलन माझ्या नेतृत्वाखाली नाही, या पोरांनी सगळ्यांनी कष्ट करतात. आज प्रत्येक गावातील सरपंच इथं आलेला आहे. या सरपंचाचे प्रश्न समजून घ्यायला जर आमदार येत नसतील तर मग तुम्ही नेतृत्व कोणाचं करताय आणि काम कोणासाठी करताय, हा प्रश्न माझ्यासारख्याला उपस्थित होतो.
नक्की वीस एकवीस दिवसापासून नाशिक या ठिकाणी आंदोलन चालू आहे, तुम्ही स्वतः त्या आंदोलनामध्ये सहभागी आहे, काय मागणी आहेत आणि सरकार पुढे काय तुम्ही आव्हान कराल?
आमची एकच मागणी आहे, आदिवासी सतरा संवर्गाची जी पेसा पदभरती आहे ती तात्काळ आणि कायमस्वरूपी करण्यात यावी, एवढी एकमेव आमची मागणी आहे. पण आम्ही गेले आज वीस दिवस झाले, आज एकविसावा दिवस आहे, तरी सरकार आमची दखल घेत नाही. त्यामुळे आम्ही कृती समितीने आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन, ठिय्या आंदोलन किंवा इतर प्रकारे जे आंदोलन करता येईल ते करण्याचा आव्हान जनतेला केलं होतं. आता यापुढेही कृती समिती यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देत आहे.
नक्कीच आज कृती समितीने खरं तर हे आंदोलन केलं, हे कोणत्या पक्षाचं नाही, कोणत्या नेत्याचं नाही, परंतु समाजाने एकत्र आलं गेलं पाहिजे, पेशा कायदा वाचला पाहिजे. काय सांगाल?
बरोबर. आम्ही कृती समितीच्या कृती समितीच्या आधिपत्याखाली सर्व सरपंच यांची बैठक घेतली. बैठक घेतली त्यानंतर सर्वांना पेसा कायदा काय ते समजून म्हणजे घेतला पाहिजे आणि पेसा सतरा वर्गातून आपला तोटा कसा आहे हा दाखवून दिला सर्व समाजाला. काय झालं की महाराष्ट्रभरात पदभरती झाली, सतरा वर्गाची पदभरती राहिली फक्त, बाकी रोस्टर पद्धतीनं इतर म्हणजे म्हणजे अनुसूचित क्षेत्र आहे, अनुसूचित क्षेत्र वगळून इतर जिल्ह्यामध्ये सगळी भरती झाली. त्याच्यानंतर त्या प तिथं नियुक्त्या पण झाल्या. आज आमच्या मुलांनी परीक्षा घेण्यासाठी पण लढले, त्याच्यानंतर त्यांचे नियुक्ती पदभरती करायसाठी सुद्धा लढले, तेव्हा पदभरती करून घेतली. आता फक्त नियुक्तीचं पत्र हातामध्ये द्यायचं होतं, त्यासाठी पुन्हा आम्हाला लढावं लागलं. आणि आज मी एक सरपंच म्हणून तुम्हाला सांगतो की सतरा वर्ग म्हणजे मध्ये जे शाळा आल्या, जे काही तहसील कार्य आपलं तलाठी कार्यालय आहे किंवा नर्सेस आहेत, आरोग्य विभाग आहे, या सगळ्यांना आज आज अत्यंत मोठे अडचण निर्माण झालेल्या आहेत. आता एका ग्राम ग्रामसेवकाला तीन तीन गावं सांभाळावं लागतात. एवढी मोठी दुर्दशा या तालुक्याची झालेली आहे. आणि म्हणून संपूर्ण तेरा जिल्ह्यामध्ये जेवढ्या सरपंच परिषद आहेत त्या सर्व सरपंच परिषदांच्या वतीनं आज तहसील कार्यालय, बी डी ओ कार्यालय, प्रकल्प कार्यालय या ठिकाणी आंदोलन होत आहेत. आज ते संध्याकाळपर्यंत आपल्या सगळ्यांना हे निदर्शनं दिसणार आहेत.
नक्की समजा ज्या योजना आहेत किंवा तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या जर पूर्ण झाल्या तर पूर्ण नाही झाल्या तर तुमची काय दिशा असेल?
हे बघा, जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुन्हा एकदा आम्हाला उलगुलान करावं लागेल. जे आमचे क्रांतीवीर होते त्या क्रांतीवीरांनी प्रत्येक क्रांतीवीराने आपल्या प्राणाची आहुती दिली आणि त्याच्यानंतर प्रत्येक समाज घटकाला तो न्याय मिळवून दिला. आणि तो न्याय मिळवून देण्यासाठी आज आम्ही बारा दिवसातून जे उपोषण सोडलं ते उपोषण सोडलं कारण संपूर्ण महाराष्ट्र आमच्यासोबत होता म्हणून ते उपोषण सोडलं. पण याच्या पुढं जर सरकारला असंच वाटत असेल की हे मेल्यानंतरच आम्हाला न्याय न्याय देणार असतील तर आम्ही त्यासाठी तयार होऊ. आम्ही सरपंच म्हणून सगळेजण उपोषणाला बसू आणि अन्नत्याग आंदोलन करू.
बारा दिवस तुमचं आंदोलन चालू होतं, आपण तुम्ही सोडलं ते. आज तालुक्याचे जर चालू आहे अजून ते आंदोलन चालू आहे, तालुक्याचे लोकप्रतिनिधी हे आदिवासी समाजाचे आहेत, त्यांनी तुमच्या आंदोलनाला भेट दिली का?
आदिवासी आमदारांनी भेट दिली. ते त्याचबरोबर महाराष्ट्रातली जे कमिटी नेमलेली होती
आदिवासी म्हणजे अकोले तालुक्यातील आमदार किरण लहामटे यांनी भेट दिली का?
किरण लहामटे साहेबांनी सुद्धा भेट दिलेली होती. पण तिथून आम्हाला मंत्रालयात बोलवलं गेलं आणि मंत्रालयात बोलवल्याच्या नंतर झिरवाळ साहेब असतील किंवा जे पी गावित सर असतील, असे आमदार होते, भुसारा साहेब होते किंवा आदिवासी आदिवासी मंत्री होते, हे सगळे एकत्र आले आणि त्या ठिकाणी बैठक लावली. त्याचबरोबर मुख्यमंत्री साहेबांचे सचिव सुद्धा होते, आदिवासी टी आर टी आयचे आमचे आयुक्त राजेंद्र भारूड साहेब होते. या सगळ्यांची एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये आदिवासी विकास मंत्री काही सकारात्मक त्यांचं पाऊल दिसलं नाही. त्यामुळं पुन्हा आम्ही आमच्या आंदोलनावर ठाम राहिलो आणि येणारे आंदोलन साखळी उपोषणाच्या द्वारे आपण पुढे पुढे चालवावं, कारण का महाराष्ट्र कृती समितीच्या द्वारे हा निर्णय होता आणि महाराष्ट्रातील एकंदरीतच गडचिरोली असेल किंवा विदर्भातील किंवा पश्चिम महाराष्ट्र, सगळ्या महाराष्ट्रातील आदिवासी विद्यार्थी, तेरा जिल्ह्यातील विद्यार्थी त्या ठिकाणी एकवटले होते आणि या तेरा जिल्ह्याचा विचार करून आम्ही साखळी उपोषण पुढे सुरू केलं आणि त्या साखळी उपोषणाद्वारे एकवीस तारखेचं अल्टिमेट या ठिकाणी दिलेलं होतं आणि आज प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात आणि प्रत्येक शहरामध्ये या ठिकाणी आंदोलन होतंय आणि त्याची एक ठिणगी या महाराष्ट्रभरात पेटते. परंतु येणारा जो काळ असेल, आदिवासी ही आदिवासी विद्यार्थी असेल, आदिवासी युवक असेल, आदिवासी चळवळीने, आदिवासी समाजाने ही लढाई ताब्यात घेतलेली आहे. आमची पाचवी सहावी अनुसूची असेल किंवा पेसा ऍक्ट असेल किंवा आदिवासीचे हक्क अधिकार असतील, या संदर्भात आम्ही सगळेच लढत आहोत आणि ही लढाई पुढे पुढे चालू ठेवणार आहोत. जोपर्यंत आमच्या सतरा संवर्गाच्या नियुक्त्या भेटत नाही तोपर्यंत आम्ही लढतच राहणार.
नक्कीच, म्हणजे हे जे काही कृती समिती आहे, या कृती समितीने हे आंदोलन सुरू केलेलं आहे. आमचे जे काही विद्यार्थी असतील दहावी बारावीपर्यंत जर या विद्यार्थ्यांना आम्ही अडीअडचणीच्या काळातून जर शिकवत असेल आणि त्यांना जे काही आरक्षण मिळतं त्यांच्या जवळपास शंभर सव्वाशेहून जास्त पदं रिक्त आहेत. मग त्याच्यामध्ये तहसीलचे असतील किंवा महसूलचे असतील, गाव पातळीवरले काही पदं असतील, शासनाचे जे काही पदं आहेत ते रिक्त आहेत. नक्कीच मग आम्हाला एवढं शिकवलं जातं, मग आमचे रिक्त पदं भरणार कधी, हा तर खरं तर या विद्यार्थ्यांचा, या आदिवासी कृती समितीचा प्रश्न आहे. नक्की यावर जे काही त्यांनी पुढं जर आमच्या योजना किंवा आमचे जे निर्णय सरकारने मान्य केले नाही तर मोठ्या प्रमाणात ते जन आंदोलन उभारणार आहेत. प्रतिनिधी किशोर आवारीसह संदीप राखे, Rajyog News, अकोले.